SONERI PAHAT NEWS NETWORK. एक पाऊल अंधारातून प्रकाशाकडे. महागाव तालुक्यातील इजनी येथे ग्राम पंचायतचा मनमानी कारभार. प्रतिनिधी सोनेरी पहाट. महागाव तालुक्यातील इजनी येथे वारंवार ग्रामपंचायतला अनेक निवेदन देऊन ही सरपंच, सचिव यांनी मंदिराच्या परिसरात गाव अंतर्गत नाली उपसले नाही. नाली व इतर विकास कामाकरिता गावक्यांनी उपोषण सुद्धा केले होते. परंतु बेजबाब ग्राम पंचायत ने बहिरेपणाचे सोंग घेतल्याचे चित्र दिसून येत आहे. गावातील नाल्या गाळून गेल्यामुळे डास मोठ्या प्रमाणात झाल्या आहे. त्यामुळे नागरिकाच्या आरोग्यास धोकादायक ठरू शकते. याकडे नागरिकाचे लक्ष वेधले आहे.